हाय गाईज, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. हे बघा, आमची हे काय बनवत आहे आज. आज अंडा रोल. काय कुठलं हो? का कसला रोल बनवताय तुम्ही?
Chicken roll.
Chicken roll.
बदकाच्या अंड्यांचा.
ही खाऊगुल्ली, ही खाऊगुल्ली.
खाऊगुल्ली नाही, मी काकाची फॅन आहे. काका मस्त स्वयंपाक बनवतो, त्याच्यामुळे मी टेस्टला आली. एकदम भारी.
अगं, माझी पोळी जळाली.
अरे अरे अरे, बघा काय मी बोलले की ताईला काही येत नाही बघा.
तुम्ही पोळीकडे लक्ष द्यायचं ना हो.
मी तुझ्याकडे लक्ष देत नाही, पोळीकडे कुठून देतो?
हा, माझ्याकडे देतच नाही तुम्ही लक्ष. दर्ग असं.
कारण तुझे 24 तास तुझ्या आईचे फोन चालतात, तर तुझ्या आई लक्ष द्यायला.
तो जन्मसिद्ध हक्क आहे माझा, मी माझ्या फोन लावालाच. आम्ही आवाज नीट कर 2 मिनिटं.
बघा फोन.
हे सगळं मी शिकवलंय म्हणून येतं त्याला, नाही तर नसतं आलं, माहिती का?
तू शिकवलंय.
Oh my God.
तिला विचारा काय काय टाकलंय, फक्त सांगून.
मला माहित नाही काय काय टाकलंय.
तिने जर शिकवलं असेल ना कुंभमेळ्यामध्ये ना, येत्या कुंभमेळ्यामध्ये मी तिचे पाय धुवल.
Oh my God.
जर तिला येत असतं तर मी एवढे कामधंदे करून कशाला रिकामा थांबलो असतो?
एकदम बरोबर आहे, राईट आहे एकदम.
अहो, उलट तुम्ही कुंभमेळ्यामध्ये पाय धुतले ना तर तुम्हाला हे होईल माहिती का? घरची हा, कशाला?
दुसरी बायको भेटेल पुढच्या वर्षी.
घरची लक्ष्मी राहते, उलट तिचे पाय पडावा, पाय धुवा.
घरची लक्ष्मी.
मग.
दीदी, लक्ष्मी का राक्षस आहे?
हा?
काही बोलता का?
नंबर 2 राक्षस.
काही बोल राहिले सारखे. काही बोलता. येडे आहे का तुम्ही? काही बोलता.
लक्ष्मी का राक्षस आहे ते फक्त.
नाही नाही, लक्ष्मीच आहे.
गाईज, आता तुम्ही सांगा, ही काकाला स्वयंपाक करायला लावते, त्याच्यामुळे तुम्ही सांगा ही कोण आहे, लक्ष्मी आहे का काय आहे ते?
मी लक्ष्मी आहे म्हणून माझा नवरा आज स्वयंपाक करतोय.
अरे बापरे.
मग.
लक्ष्मीचा नवरा कधी स्वयंपाक करत नाही, ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे.
एकदम बरोबर.
हा, ऐक, मोलकरणीचा नवरा असतो.
हा, मोलकरीणचा नवरा.
हा.
हे बघ, मी सांगत पण नाही तुम्हाला करायला की तुमच्या मर्जीने करता तुम्ही, तुम्हाला खायला आवडतं म्हणून वेगवेगळं म्हणून.
मग ते माझ्या हातात आवडतं.
त्यात माझा काय दोष आहे बरं आता?
पण तू म्हणते ना काका, तुम्ही तू काय म्हणते ना, तुम्ही छान बनवता, ते मस्त बनवता, असं तू म्हणते ना, है ना काका? म्हणते नाही.
हे बघ, बनवला बनवलं, तारीफ नाही केली तर तिकडून मी बोलतील म्हणून कधी निवड केलं ते बी तुला आवडलं नाही.
अरे. चल दीदी, घे इकडं.
आणि आता म्हणता वरतून की आवडतं म्हणे तुला, वरतून म्हणते छान छान.